नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या या व्हिडिओमध्ये. स्वामी भक्तांनो, स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने, आशीर्वादाने तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा महाराज पूर्ण करोत हीच मी आज स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या माघी गणेश जयंती विषयीच्या या व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे माघी गणेश जयंती. तर महिलांनो, तिजोरीत ठेवा ही १वस्तू. कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीची प्रगती होईल, सगळ्या कामात यश मिळेल. ती वस्तू कोणती आहे, कोणी ठेवावी, कधी ठेवावी, कशी ठेवावी याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल, अद्याप चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण जेव्हा केव्हा मी असे माहितीपूर्ण व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड करेल त्यावेळेला त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर अगोदर येईल आणि तुम्ही माझा एकही माहितीपूर्ण व्हिडिओ मिस करणार नाहीत. तर आज माघी गणेश जयंती आहे. ही माघी गणेश जयंती ही माघ महिन्यातील विनायक चतुर्थीच्या दिवशी येते आणि विनायक चतुर्थी माघ महिन्याची अमावस्या झाल्याच्या नंतर चौथ्या दिवशी येत असते. ती वर्षभरामध्ये प्रत्येक महिन्यातल्या अमावस्या झाल्यानं चौथ्या दिवशी विनायक चतुर्थी येते. पण माघ महिन्यातील जी विनायक चतुर्थी आहे ती माघी गणेश जयंती म्हणून ओळखले जाते, कारण या दिवशी गणेशाचा जन्म झाला आणि हा जो दिवस आहे तो गणेश जन्मोत्सव म्हणून सुद्धा साजरा करण्यात येतो. आणि त्याचबरोबर या चतुर्थीला तिलकुंद चतुर्थी या नावाने सुद्धा ओळखले जाते, कारण रथसप्तमीपर्यंत तीळ आणि गुळाला विशेष असं महत्त्व असतं. तर या चतुर्थीच्या दिवशी तीळ आणि गुळाचं सेवन करणे आणि तीळ गुळाचा नैवेद्य गणपती बाप्पाला आणि इतर देवाला दाखवणे याची पण प्रथा आणि परंपरा आहे. आणि यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये तिळातिळाप्रमाणे आपलं सुख हे वाढत जातं आणि आपल्या घरातील संपत्तीसुद्धाही वाढत जात असते ही तिलकुंदी चतुर्थी साजरी केल्याच्या नंतर. तर आता ही जी माघी गणेश जयंती आहे ती तर गणपती बाप्पाला समर्पित आहे. गणपती बाप्पा ही विद्येचे आणि बुद्धीची देवता आहे आणि त्याचबरोबर आपल्याला बुद्धी आणि सिद्धी या दोन्ही गोष्टी गणपती बाप्पाकडून प्राप्त होतात, कारण गणपती बाप्पाच्या दोन बायका, एक सिद्धी आणि एक बुद्धी. त्यामुळे बाप्पांची पूजा केल्याच्या नंतर सिद्धी आणि बुद्धी ह्या दोन्ही गोष्टी प्राप्त होतात. पण गणेश हे केवळ बुद्धीची आणि विद्येची देवता नसून संकटांचं निवारण करणारी, विघ्नांचं हरण करणारे सुद्धा देवता आहे. आणि या गणपती बाप्पाची जर पूजा किंवा सेवा केली तर आपल्या कुंडलीतील जे काही ग्रह आहेत ते सुद्धा दूर होत असतात. कारण गणपती बाप्पा हा सर्व ग्रहांचा, सर्व देवतांचा पूजनीय असणारी देवता आहे. कारण गणपती बाप्पांच्या पूजेशिवाय कुठलीच पूजा केली जात नाही. गणपती बाप्पाला पूजेमध्ये, सेवेमध्ये सर्वात प्रथम असा मान मिळालेला आहे. त्यामुळे प्रत्येकजणच गणपती बाप्पांची आराधना, सेवा आणि पूजा प्रत्येकाकडेच केली जाते, म्हणजे देवी देवतांकडे सुद्धा. म्हणून तर गणपती बाप्पा आपल्या सर्वांसाठी पूजनीय असल्याकारणाने आपल्या कुंडलीतील जे काही ग्रहदोष आहेत ते सुद्धा बदलले जातात. पण या दिवशी आपण जर माघी गणेश जयंतीच्या दिवशी महिलांनो हा जर एक उपाय केला, तिजोरीत जर ही वस्तू एक ठेवली तर कुटुंबातील प्रत्येकच व्यक्तीची, आता कुटुंबात जेवढे व्यक्ती असतील तेवढ्यांची प्रगती होईल. कारण बघा, आपल्या जीवनामध्ये आपण खूप कष्ट घेतो, मेहनत घेतो, पण कधीकधी आपल्याला त्या कष्टाचा, मेहनतीचा हवा तसा मोबदला मिळत नाहीत. आपण मेहनत घेतो, कष्ट करतो, पण आपल्याला त्याचं फळ मिळत नाही. आपल्याकडे त्याचा जेवढा मोबदला पाहिजे तेवढा हातामध्ये पैसा अडका येत नाही आणि जर तो आला तर तो विनाकारण कुठेतरी खर्च येतो. आणि कधीकधी असं होतं की आपल्या घरात काय ऊर्जा असते माहीत नाही किंवा आपल्या कुंडलीत प्रत्येकाच्याच काय दोष असतात माहीत नाही. आपल्याला सगळ्या बऱ्याचशा कामामध्ये यशच मिळत नाही आणि ते काम तसंच रखडलं जातं, अडलेलं जातं आणि आपली कुठेतरी प्रगती मग थांबली जाते आणि पुढचं पाऊल हे पुढं जाण्याऐवजी मागं खेचलं जातं. तर ह्या सर्व गोष्टींचं निवारण होण्यासाठी आज माघी गणेश जयंतीच्या दिवशी महिलांनो ही एक वस्तू आपल्याला आणायची आहे. आता ती वस्तू म्हणजे आता गणपती बाप्पाला आवडणाऱ्या वस्तूपैकीच एक आहे. आता गणपती बाप्पाला लाल फुले आवडतात, त्याचबरोबर गणपती बाप्पाला दुर्वा पण आवडत असतात आणि गणपती बाप्पाला मोदकसुद्धा आवडतात. लाल फुले, मोदक, दुर्वा यासारख्या गोष्टी गणपती बाप्पाला अर्पण केले जातात. तर आपल्याला जो उपाय आहे, जी एक ही वस्तू आहे ती म्हणजे दुर्वा आहेत. तर या उपायासाठी आपल्याला 21 दुर्वा लागणार आहेत. जशा आपण गणपती बाप्पाला अर्पण करतो, वाहतो, तशा ह्या दुर्वा. आता ह्या दुर्वाची वस्तू तिजोरीत कशी ठेवायची आहे तर बघा, सकाळी उठल्यानं किंवा दिवसभरातून कधीही तुम्ही गणपती बाप्पाची पूजा करावी. आपल्या देवघरामधील पूजा केल्याच्यानंतर गणपती बाप्पाचा जमेल तर आपण गणपती बाप्पाचा पाण्याद्वारे किंवा दुधाद्वारे गणपती अथर्व शीर्ष पठण करत किंवा ओम गण गणपते नमः हा मंत्र 21 वेळा 108 वेळा म्हणत तामणामध्ये गणपती बाप्पाचा अभिषेक करावा. त्यांना पूजेच्या ठिकाणी ठेवावं. त्यानंतर त्यांना हळदी कुंकू अक्षदा गंध ह्या गोष्टी अर्पण कराव्या. लाल फूल अर्पण करावं आणि आपण ज्या काही दुर्वा 21 आणलेल्या आहेत ते गणपती बाप्पाच्या चरणावर ठेवाव्या. आता बघा, गणपती बाप्पाच्या चरणावर दुर्वा ठेवताना तुमच्या घरातील ज्यांच्या ज्यांच्या कुंडल्या बनवलेल्या आहेत तर त्या कुंडल्या गणपती बाप्पाच्या समोर ठेवाव्या. अगदी गणपती बाप्पाला चरणाला स्पर्श होईल अशा. आणि नंतर गणपती बाप्पाला अर्पण ज्या आपण दुर्वा केल्या त्या दुर्वा आता गणपती बाप्पाच्या मूर्तीवर पडतील, कारण देवघरातली मूर्ती लहान असते. काही चरणावर पडतील त्याचा काही भाग आणि काही भाग आपल्या कुंडलीवर, आपण जी सगळ्यांच्याच कुंडल्या जेवढ्याच्या असतील तेवढ्याच्या ठेवाव्या आणि तो भाग त्याच्यावर सुद्धा राहील. आणि त्यानंतर त्यांची पूजा झाल्याच्यानंतर ही तिलकुंद चतुर्थी असल्याकारणाने गणपती बाप्पाला मोदक तर अगोदरच आवडतात, पण तीळ आणि गुळाचे मोदक 21 मोदक त्यांना अर्पण करावे. ते नाही जमले तर तिळगुळाचे लाडू तरी अर्पण करावे. ते नाही जमलं तर तिळगुळ तरी अर्पण करावं, म्हणजे त्यांना नैवेद्य दाखवावा. मग धूपदीप द्यावी, आरती करावी, नैवेद्य दाखवा, सर्वांनी प्रसाद घ्यावा. मग आता ज्या गणपती बाप्पाला ज्या दुर्वा अर्पण केलेल्या आहेत त्या दुर्वा अर्पण केलेल्या आपण निर्माल्यात टाकायच्या नाही आहेत, तर त्या दुर्वा तुम्ही एखाद्या लाल पोटरीत किंवा एखाद्या कपड्यात बांधाव्या. शक्य असल्यास, नसत्याल तर आपण तशाही तिजोरीत ठेवू शकतो. पण तिजोरीत अगोदर आपले जे काही कुंडली वगैरे जे बनलेले आहेत घरातल्या सर्वांचे ते ठेवावे आणि त्यावर ह्या दुर्वा ठेवून द्याव्यात. आता ह्या दुर्वा तिथे ठेवल्याच्या नंतर आता प्रत्येक वेळेला आपण कोणत्या तरी चांगल्या महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जात असतो. विद्यार्थी हे परीक्षेसाठी बाहेर जातात. आता आपल्या घरातील मोठे माणसं हे व्यवसायासाठी, नोकरीसाठी, कुठल्या तरी चांगल्या कामासाठी घराच्या बाहेर जातात किंवा आपण लग्न जुळवण्यासाठी, जमवण्यासाठी, मुलगा मुलगी पाहण्यासाठी सुद्धा बाहेर जातो किंवा कोणतंही एखादं कोर्ट कचेरीचं काम आपल्याला त्यात यश मिळत नसेल किंवा आपल्या घरातील एखादं चांगलं प्रगतीपर कोणतंही महत्त्वाचं काम असेल त्यासाठी बाहेर जाताना आपण त्यातली एक दुर्वा उचलावी आणि आपल्यासोबत ठेवून घेऊन त्या कामाला जावं, म्हणजे त्या कामामध्ये यश हे निश्चितच आपल्याला मिळतं. आणि का तर आपल्यासोबत हे गणपती बाप्पांचा आशीर्वाद आपण सोबत घेऊन जात आहोत. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी तुम्हाला कमीत कमी 21 वेळा गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. ज्या वेळेला तुम्ही गणपती बाप्पाला हे दुर्वा अर्पण केल्याच्यानंतर सर्व झाल्याच्यानंतर दिवसभरातून 21 वेळा गणपती अथर्व शीर्षण पठण करावं. गणपती अथर्व शीर्षी हे 20 वेळा फक्त फलश्रुतीपर्यंत पठण करावं आणि 21 वेळा पूर्णच पठण करावं, म्हणजे फलश्रुतीसहित पठण करावं. आणि नंतर त्या ज्या दुर्वा आहेत आपण हातात घेऊन हे पठण केल्याच्यानंतर त्या दुर्वानंतर गणपतीला आपण अर्पण कराव्या आणि नंतर सर्व पूजा झाल्याच्यानंतर संध्याकाळी ह्या दुर्वा तिजोरीत ठेवाव्या. अशा प्रकारे आपल्या कुंडल्या वगैरे खाली ठेवून तर नंतर त्या आपण ज्या वेळेला बाहेर कामाला ज्या वेळेला जात असतो त्यावेळेला ती दुर्वा आपण एकसोबत घेऊन जावी आणि यामुळे आपलं निश्चितच कामे होत असतं. आणि जे कुंडलीतील आपले ग्रह असतील ते त्रास देत असतील तर ते सुद्धा आपल्या कुंडलीतले जे ग्रह असतील त्रास देणारे त्यांचा त्राससुद्धा कमी होईल, त्याची तीव्रता कमी होईल. कारण ग्रहाच्या कोपाची तीव्रता बदलण्याचं काम श्री गणेशजी करू शकतात, म्हणजे आपल्या संकटांचं आणि विघ्नांचं सुद्धा निवारण करणारी ही देवता असल्याकारणाने तर अशा प्रकारे आपल्याला तिजोरीमध्ये ही एक वस्तू म्हणजे दुर्वा ठेवायची आहे. यामुळे कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीची प्रगती होईल, कारण प्रत्येक व्यक्ती ही दुर्वा घेऊन कामाला जाणार आहे. उपाय जरी एकाच व्यक्तीने केला आणि दुर्वा जरी एकाच व्यक्तीने केल्या तरीही प्रत्येक व्यक्ती ही कामाला जाताना बाहेर चांगल्या कामाला जाण्यासाठी, प्रगतीपर कामाला जाण्यासाठी दुर्वा आपल्यासोबत घेऊन गेले तर त्याचं काम निश्चितच गणपती बाप्पाच्या कृपेने झाल्याशिवाय राहणार नाही. तर गणपती बाप्पाच्या कृपेने आशीर्वादाने आपल्या सर्वांच्याच इच्छा मनोकामना अडलेली कामे पूर्ण होत हीच पुन्हा एकदा मी बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते आणि आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या जवळपास आवडत्या व्यक्तींनासुद्धा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ह्या चांगल्या गोष्टीची माहिती मिळेल. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन त्यांच्यासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.